नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज रोजी आपण ब्राह्मण गावात आलेले आहे शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असलेला प्लॉट बघायला. तर आपल्यासोबत बापून ते आहेतच. बापून त्यांनी आपलं शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं त्यांच्याकडनं आपण माहिती घेणारच आहोत. पण सर्वप्रथम आपण त्यांच्याबरोबर ओळख करून घेऊ. नमस्कार बापू, तुमचा परिचय द्या शेतकऱ्यांना, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
नमस्कार. माझं नाव गोटू पगार, ब्राह्मणगाव, माजी उपसरपंच. मी डाळिंबाला म्हणजे विरोधच करत होतो, लावायचं का नाही लावायचं. साहेबांनी मला सांगितलं, नाही बुवा तुम्ही एकदा लावा, म्हणता आमच्या जमिनीत ब्राह्मणगावला खूप चांगले झाड जमीनमुळे येत नाही साहेब, चांगले चांगले शेतकरी आम्ही थकून गेलेलो आहे आता. साहेब म्हणे फक्त माझ्या मार्गदर्शनात तुम्ही एक वेळ लावा, बघू आपण काय आहे इथं. तर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे मला झाड लावून आज कंप्लीट 26 महिने झाले. 26 महिन्याचं झाड आहे आज आजच्या तारखेला. तर त्याच्यानंतर मी पानगळ केली, 29 डिसेंबरला पहिली पानगळ केली, त्यानंतर 4 दिवसांनी केली. साहेबांचं म्हणणं बुवा एकदम नाही करायचं, काडकी शॉर्ट होते. हळूहळू 4 टप्प्याने मी पानगळ केली. त्याच्यानंतर पूर्णपणे नंतर चौथ्या पानगळमध्ये चांगल्यापैकी पानगळ झाली. 22 जानेवारीला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर 8 दिवस झाले, 7 दिवस झाले, सगळे लोक बरेचसे यायचे, अरे छाटत का बरं नाही, छाटत का बरं नाही, याला काय झालं, काय करायचं, का बरं एवढं काही करत नाही छाटायला. पण मी घाबरलो. साहेब म्हणे आपल्याला बाग छाटायचा नाही. साहेब म्हणा असं कसं काय होईल, माल निघेल का? तुम्ही म्हणे अहो तुमले काय घेण्याचे, म्हणे चाल द्या फक्त म्हणे. मग त्यांनी त्यांची हिंमत. मग मी बऱ्याचशा लोकांनी सांगितलं, मला येड्यात काढलं, <coughs> तू काही
म्हणजे इतर जी आतापर्यंत जी थेरी चालत आलेली होती.
हो नाही, मी ते वापरलेच नाही.
हा बरोबर.
मग त्या लोकांनी मला बरेचसे सांगितले, जे काही जुनी जाणकारी यायची, अरे म्हणे एवढ्या दिवसापासून असं करावं लागतं का, मग काडकी लीक होऊन जाईल, मग अमुक होऊन जाईल.
हा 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 हा
साहेब म्हणे काही घाबरायचं नाही. मी त्याच्यानंतर 29 तारखेनंतर 29 डिसेंबरला पानगळ केल्यानंतर 4, 5, 10, 15 दिवस गेले त्याच्यात, 4 वेळा केली.
हा
त्याच्यानंतर डायरेक्ट आहे ना 22 तारखेला पाणी दिलं. पाणी दिल्यावर बी बाकी भोवरी फुटायला लागली. साहेब म्हणतो हो आता तरी काडकी छाट आपला छाटणी वगैरे करावंच लागेल.
छाटणी वगैरे. हा बरोबर.
साहेब म्हणे थांबाव थांबाव, आहो नाही ना म्हणतं येते. मग पुढं त्यांनी मला त्याच्यानंतर पाणी दिल्यानंतर 15 दिवसात पूर्ण भोवरी तयार झाली पूर्ण.
हा हा चौकी.
तोपर्यंत कैची लावलेली नव्हतीच.
हा बरोबर.
मग साहेबांनी 2 वेळा प्लॉट बघितला.
म्हणजे आई. हा
आल्यानंतर मला म्हणे आता एक काम करा, तुम्ही उद्या परवा माणसं सांगा.
हा हा
माणसं सांगितले, ते पोरं साहेब 2 तास बागेत बसले, 20-25 झाडं छाटसतो, ते या प्रकारे झाड छाटा. त्याच्यानंतर काटकी स्टॉप केली पोरांनी, छाटणीच झाली, म्हणजे छाटणीला हातच लावले ना.
बरोबर. हा हा
छाटणी केल्यानंतर जी बी काही तिथून टॉप मारला त्याच्यानंतर केन थोडीशी बी निघाली नाही.
हा
साहेबांना म्हणतो मग पाणी किती द्यायचं आता? 4-4 5 तास 4 तास. तिसऱ्या दिवशी अहो साहेब म्हणतोय केन निघून जाईल, पाणी द्या. साहेब आले का हप्त्यातनं 10 दिवसाने <coughs> चक्कर मारायला यायचे. साहेब म्हणे पाणी जास्त द्या. अहो साहेब म्हणतो केन फेकायला लागले, <coughs> केन जर फेकायला लागले तर मग तुम्ही पाणी द्यावं म्हणे. चारण्याच्या आसाने पाणी देता देता मी पाणी कंटिन्यू 4-4 तास, एक दिवस आड करून 4-4 तास पाणी देत गेलो.
बरोबर.
त्याच्यानंतर एक महिन्याने इतका म्हणजे बुडा शेंड्या खालपासून ते शेंड्यापर्यंत पुरं नरोटा झालं. मी साहेबांना म्हणतो येते उपातच झाले अजून. साहेब म्हणे काही घाबरू नका, तुम्ही 8 दिवसात पा, 10 दिवसात पा. त्याच्यानंतर एवढी सेटिंग झाली तर जवडी मादी नर होता त्याच्या दुप्पट मादी निघाली. 100% फळ म्हणजे तसं तसंच फळ धरलं मी. आज या कंडिशनला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत गेलो. आमच्या एवढ्या जाड जमीनमध्ये इथं कमीत कमी गुडघा इथं पाणी उपरून जायचं. भगवंतानी यावर्षी पाणी पण कमी आहे म्हणून काही तसं हे नाही, पण बाकी काम एक नंबर आहे साहेबांचं, शिरसाट साहेबांचं.
बरोबर.
त्यांच्या ह्याच्यात आपण त्यांनी ते घेतलं काय खात्याचं नाव, हा वृंदावन भोस, ते वापरलं मी एक वेळेस.
वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश. बरोबर.
त्याच्यानंतर रासायनिक एक दाणा म्हणजे 100 ग्रॅम सुद्धा टाकलेला नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर माझ्या सलेऱ्या वगैरे चालल्या त्या बाकीच्या टोटल ज्या ऑर्गॅनिक 100 ग्रॅम सुद्धा मी एका फळाला टाकलेलं अजून नाही.
बरोबर. म्हणजे जे काही चालू होतं ते सगळं ऑर्गॅनिकच चालू होतं. बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर माझ्या शेतात एक झाड मर नाही, काही संबंध म्हणजे कुठलेच काही नाही. आणि माल पण चांगला आहे. आणि पूर्ण आता जवळजवळ मला वाटतं 15-16 टनाचा अंदाज आहे. 1050 झाड आहे 2.5 एकर क्षेत्रात मी 8-12 लागण केलेली आहे.
बरोबर. हा.
पण त्याप्रमाणे माल मला अपेक्षित आहे. झाला अर्धा प्लॉट आतापर्यंत खाली झालेला. आता अर्धा आता 131 रुपयांनी दिलेला आहे.
काय भावान दिलेला आहे तुम्ही? बरोबर. म्हणजे तुमच्या आजूबाजूचे शेतकरी म्हणत होते का बा तीनदा तीन वेळेस पानगळ कोणी करत नाही बुवा.
करत नाही.
हा हा.
आणि ते त्यांनी साहेबांनी मला 2 प्लॉटात दाखवलं. एक प्लॉटात गेलो, पहिल्याच पानगळमध्ये काडकीच पहिली शार्ट, काडकी शार्ट झाल्यामुळे ते म्हणे का हो म्हणे आता याला माल कधी लागणार आहे.
बरोबर. बरोबर. हा.
ते त्यांचं म्हणणं बुवा याच्यात आहे ना 3 वेळा पानगळ केल्यामुळे हळूहळू हळूहळू हे पानगळ याच्यात हे उतरतो बुवा, <clears throat> रस उतरतो, काडी बनून जाते.
हा हा. म्हणजे काडी भक्कम होते बा. हा हा.
ते मालाला कुठलीही अडचण येणार नाही.
काडी बनते बा. हा. बरोबर.
त्याच्यामुळे मला 100% रिझल्ट भेटला. उलट बरेच लोक सांगायचे माल कमी करा, माल कमी करा. मी या तेलाच्या भीतीने माल काही कमी केला नाही.
बरोबर.
त्या हिशोबाने मी लिक्विड एकदम कमी वापरले. सगळ्यात जास्त मी आयुर्वेदिक अंड्याचा अमुक काही साहेबांनी 2 सलेऱ्या दिल्या होत्या त्याच वापरल्या. त्याच्याप्रमाणे आज एकदम म्हणजे चांगला माल आहे, चांगल्या क्वालिटीचा जमला, कलर आहे. त्याच्यानंतर मी 2 टन माल परवा काल परवा दिला होता.
हा
एक कॅरेट रिटर्न निघाला फक्त.
फक्त, हा.
एक कॅरेट.
बरोबर.
नाही प्लेग, नाही तेल्या, नाही भुरी, नाही चट्टा, या पर्यंत सांगायला सुद्धा कुठे जागा राहिलेली नाही. त्यांचं असं काम आहे, असं माझी इच्छा आहे.
हा हा. म्हणजे तुम्हाला चकाकीलाही फायदा झाला, वजन वाढला आणि फुगवणलाही फायदा झाला.
सगळा सगळा हो हो. आणि अहो मी काय 21 म्हणजे आज 26 महिन्यात झाड खाली होतंय.
बरोबर. हा. हम्म. बरोबर.
लावल्यापासून सांगतोय ते 26 महिन्यात तिथं 15 टन त्या आसपास माल निघून जाईल लावल्यापासून.
बरोबर. हा हा. म्हणजे तुमच्या या जमीनमध्ये पीक न येणार होतं, पण ते शिरसाट साहेबांच्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला.
ते हो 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 100% मार्गदर्शन 100% त्यांच्यामुळे.
बरोबर.
नाही तर मी पण हिंमत केली नव्हती. आमच्या इथं अजून पण हिंमत करत पण नाही आहेत आमच्यासारखे 2-4 लोकांनीच लावलेले आहे डाळिंब.
हा हा. बरोबर.
ते ब्राह्मणगाव एवढं डाळिंबाचा एक नंबर लखमापूर ब्राह्मणगाव म्हणल्यानंतर विशेष राहत नव्हता.
हा हा.
पण आता सगळ्यांनी आपलं हे पाहिल्यामुळे बरेचसे आपले 10-20 शेतकरी तयार झाले. काय अडचण नाही, केलं पाहिजे सगळ्यांनी.
मग तुम्हाला शिरसाट साहेबांचं मार्गदर्शन कसं वाटलं मग?
मला दिसतंच आहे ना एवढं मार्गदर्शन मनापेक्षा समोर दिसतंय बा चला बा आपण कुठून आलो आणि दुसऱ्या बागेत गेलो बा दाखवून राहिलो असं काही नाही.
बरोबर. बरोबर.
अजून या इकडे या तुम्ही, तुम्हाला दाखवतो.
बरोबर.
हे बघा, चला बा एकाच झाडा कुठं दाखवायचं. हे आण रे इकडे, हे बघा, हे बघा
हा हा. म्हणजे प्रत्येक झाडावर एकसारखं माल आहे बुवा.
फाटे डायरेक्ट मोडून हे बघा, प्रत्येक झाड एका झाडावर 100 125 100 125.
हा.
हे बघ
बरोबर.
बा, चला बा आपण एकाच झाडावर सांगतो बा आणि असं सांगतो, असं काही कारण बी नाही.
हा हा.
आणि त्याच्यामुळे क्वालिटी बी मिळाली, व्यापारी पण खुश झाले, दोन पैसे पण व्यवस्थित भेटती. आणि साहेबांचं मार्गदर्शन घ्यावा, काही अडचण नाही सगळ्यांसाठी.
बरं, मग इतर शेतकऱ्यांना मग तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करशाल का बुवा शिरसाट साहेबांचं मार्गदर्शन?
100% त्यांचं मार्गदर्शन घ्यावा साहेबांचं.
बरोबर.
आणि आपलाच फायदा आहे बुवा आणि का त्यांचा फायदा आहे असं काही नाही आहे.
बरोबर.
त्याच्यात आपला फायदा आहे. आपल्या फायद्यासाठी शेतकऱ्यांनी एकमेकांनी कोणाला तरी आता काय बुवा मक्कान बाजरीन गहून कांद्यावर कांद्याला 1 वर्ष भेटतं, 4 वर्ष भेटत नाही.
बरोबर. बरोबर.
पण सगळ्यांनी जर जसे पूर्वी आपण सगळे आई आपल्या आजोबा पजोबा पहिल्यापासून लावतच होते त्याप्रमाणे थोडंसं सगळ्यांनी आता हिंमत केली तर तो छोटे छोटे शेतकरी काय ना जास्त नाही ना, 2 एकर लावायचे नाही, एकर बरंच लावायचं, व्यवस्थित हे केलं.
हम्म. बरोबर.
पण काम त्यांचं टायमिंग काम आहे, काम बाकी टायमिंग लागतं त्यांना.
बरोबर.
ज्यांनी सांगितलेल्याप्रमाणे ज्यांनी काम केलं तरच, सांगितल्याप्रमाणे मी एक पाऊल त्यांच्या पुढे पळायचो.
शेड्यूल शेड्यूल हा. हम्म.
ते मला म्हणायचे अरे बापरे, नाही म्हणतो साहेब करायचं ते व्यवस्थित करायचं, नाही तर करायचं नाही.
बरोबर. बरोबर. मग आता हे तुमचं किती झाड आहे?
1050 झाड आहे.
बरं, मग तुम्हाला आतापर्यंत खर्च किती आला सांगता येईल का तुम्हाला?
मला मी याला उन्हाळ्यात नेट टाकली होती, बांबू लावले, पूर्ण 2.5 एकर प्लॉट झाकलेला होता.
बरोबर. बरोबर. हा.
2-2.5 महिना हीट यावर्षी खूप होती, इतकी वेट होती, एवढ्या वेटमध्ये मालाला म्हणजे थ्रिपचं काय असतो तो प्रकारच नाही आहे.
अच्छा. हम्म. बरोबर.
आणि त्याच्या नेटमुळे 100% फायदा झाला.
अच्छा.
आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण काम करत गेलो, आपल्याला 100% मार्गदर्शन एकदम एक नंबर साहेबांचं काम चांगलं आहे.
बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही खुश आहात शेतकरी मॉलचं मार्गदर्शन.
खूप 100%
बरोबर.
चालेल मग, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.